जय जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, आयुष्यामध्ये चिंता करून काळजी करून आयुष्याचे प्रश्न सुटणार नाहीत. बघा म्हणले समर्थ, चिंता करून काळजी करून आयुष्याचे प्रश्न सुटणार नाहीत. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की घडणाऱ्या घटना या घडतच राहणार आहेत, त्याचा ताण घेतला तर आपल्याला त्याचा जास्त त्रास होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कोणत्याही गोष्टीची चिंता करू नका, काळजी करू नका, त्याऐवजी त्या परब्रह्माचं नामस्मरण करा आणि आपल्या आवडीच्या कामामध्ये सतत व्यस्त राहावा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की चिंता करून आणि काळजी करून आयुष्याचे कुठलेच प्रश्न सुटणार नाहीत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की स्वतःला आनंदित ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या आवडीचे काम करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, परब्रह्म ईश्वराने ही सृष्टी निर्माण केली आहे आणि पूर्णपणे विचार करूनच त्यांनी सृष्टी निर्माण केलेली आहे. मग आपण विचार करून आणि चिंता करून काय त्याचा उपयोग आहे का असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. बघा म्हणले समर्थ, उन्हाळा आपल्या हातात नाही, पावसाळा आपल्या हातात नाही, हिवाळा आपल्या हातात नाही, निसर्ग कधी कुठलं रूप घेईल हेही आपल्याला माहिती नाही, तेही आपल्या हातात नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. जन्म आणि मृत्यू हेही आपल्या हातात नाही. एखाद्याचा जर ॲक्सिडेंट होणार असेल तर तोही आपण रोखू शकत नाही, एखाद्याचा जर मृत्यू होणार असेल तर तोही आपण रोखू शकत नाही. चंद्रही त्याच्या वेळेवरच उगवतो, सूर्यही त्याच्या वेळेवरच उगवतो, तेही आपल्या हातात नाही. दिवस होते, रात्र होते, तेही आपल्या हातात नाही. बऱ्याच घटना आपल्या हातात नाही. मग आपण चिंता आणि काळजी करून आपण स्वतःला का त्रास द्यायचा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. तोच वेळ चिंता आणि काळजी करण्यापेक्षा तोच वेळ परब्रह्माच्या नामस्मरणात, परब्रह्माच्या लीला सांगण्यात घालवा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नेहमी नेहमी स्वतःला आनंदित ठेवा, नेहमी सकारात्मक विचार करा, चांगलाच विचार करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा त्यासाठी समर्थ रामदास स्वामींनी पूर्वी श्लोक एक लिहूनच ठेवला आहे. मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणारे होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंद ते खेद मानियोगे. बघा या श्लोकाचा अर्थ समर्थांनी आपल्याला इथे सांगितला की मनुष्याचे मन उगीच चिंता करत राहते. बघा मनुष्याचे मन उगीच चिंता करत राहते, त्याचा काहीही उपयोग नसतो. घडणाऱ्या घटना अकल्पितपणे घडूनच जात असतात, घडणाऱ्या घटना अकल्पितपणे घडूनच जात असतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पूर्वकर्मानुसार भोग हे भोगूनच संपवावे लागतात, पूर्वकर्मानुसार भोग हे भोगूनच संपवावे लागतात. आणि म्हणूनच समर्थ आपल्याला येते याचा अर्थ सांगतात की प्रयत्नपूर्वक सत्कर्म आपल्याला करावी, प्रयत्नपूर्वक सत्कर्म आपण करावी आणि प्राप्त झालेले बरे वाईट भोग शांत चित्तेने भोगावे, आणि प्राप्त झालेले बरे वाईट भोग शांत चित्तेने भोगावे.
आणि जो अज्ञान आहे, जो अज्ञानी आहे, मंदबुद्धी आहे, जो अज्ञानी आहे, मंदबुद्धी आहे, त्याला ते कळतच नाही. आणि म्हणूनच तो अज्ञानी आणि मंदबुद्धीचा व्यक्ती दुःख आले म्हणून तो रडत बसतो, असा या श्लोकाचा अर्थ समर्थांनी आपल्याला इथे सांगितला. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कुठल्याही गोष्टीचा जास्त चिंता आणि काळजी करू नका, त्याचा विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि त्याचे अनेक अनेक आजार या विचारामुळे, चिंतेमुळे आपल्याला होतात, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, पूर्वी संत लोकांना किती त्रास लोक द्यायचे. संत तुकाराम महाराजांना सुद्धा बऱ्याच लोकांनी त्रास दिला, तरीही ते कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करत नव्हते किंवा कोणत्याही गोष्टीचा ताण घेत नव्हते. संत तुकाराम महाराज आपल्या संसाराचीही ते काळजी करत नव्हते. ते जेवण झालं की लगेचच भंडारे डोंगरावर जायचे आणि विठ्ठल विठ्ठल असं नामस्मरण करत बसायचे. बघा, त्यांच्या जरी घरामध्ये कोणती अडचण आली, कोणतं संकट आलं तरी पांडुरंग त्यांच्या मदतीला धावत येत होते आणि कोणत्याही संसारामध्ये अडचण हे परब्रह्म विठ्ठल त्यांच्या घरामध्ये येऊच देत नव्हते, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. ज्यावेळेस बघा म्हटले समर्थ त्यांच्या मुलीचं लग्न ठरवण्यासाठी ते पाहुणे घरी येणार होते, त्यावेळेस सुद्धा त्यांच्या पत्नीने संत तुकाराम महाराजांना सांगितलं की तुम्ही आज तरी लवकर या, आज आपल्या मुलीला बघायला पाहुणे येणार आहेत. त्यावेळेस संत तुकाराम महाराज म्हणाले, ठीक आहे, मी येतो. आणि संत तुकाराम महाराज मात्र घरी यायला विसरूनच गेले. ते मात्र भंडारे डोंगरावर विठ्ठल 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 असे नामस्मरण करत बसले. मग मात्र त्यांची काळजी विठ्ठलाला लागली आणि मग मात्र विठ्ठलाने संत तुकाराम महाराजांचं रूप घेतलं आणि ते पाहुणे यायच्या अगोदर संत विठ्ठल त्यांच्या घरी गेले, संत तुकारामांच्या घरी गेले आणि जो काही कार्यक्रम होता बघण्याचा वगैरे तो पूर्णपणे पार पाडला. आणि मग मात्र संत तुकाराम महाराज परत म्हणजे तो विठ्ठलाचे रूप घेतलेले संत तुकाराम महाराज घरातून बाहेर गेले आणि जे संत तुकाराम महाराज होते ते परत भंडारे डोंगरावरून उशिरा घरी आले. त्यांना नंतर कळालं की आपल्या घरी आपल्या मुलीला बघायला पाहुणे येणार होते, मात्र आपण लवकर गेलो नाही, आता आपली पत्नी आपल्यावर रागवणार. आणि ज्यावेळेस ते घरी गेले त्यावेळेस मात्र उलटच झालं. त्यावेळेस त्यांची पत्नी मात्र त्यांनाच कौतुक करू लागली की खरंच तुम्ही आज दुपारी लवकर घरी आला म्हणून कार्यक्रम उत्तम झाला. मला मात्र काळजी लागली होती की तुम्ही विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये मग्न होचाल आणि घरी यायचं विसरून जाचाल, पण तुम्ही असं काही केलं नाही. आणि मग मात्र त्यांची पत्नी त्यांच्या पाया पडू लागली आणि मग मात्र संत तुकाराम महाराजांना कळेच ना की मी तर भंडारे डोंगरावर होतो, मग घरी कोण आलं. त्यावेळेस संत तुकाराम महाराजांच्या डोक्यात लगेच विचार आला की माझं रूप घेऊन पांडुरंग माझ्या मदतीला आले, विठ्ठल माझ्या मदतीला आले. आणि मग मात्र संत तुकारामांची नामस्मरण, त्यांची भक्ती, त्यांचा भाव परत भरपूर वाढला. बघा म्हणले समर्थ, म्हणजे जर आपण देवाचं नामस्मरण केलं की देव आपल्या संसाराची पूर्णपणे काळजी आणि चिंता करतो. म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही गोष्टीची चिंता आणि काळजी करू नका.
त्याच्याऐवजी त्या भगवंताचं नामस्मरण करा. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की संत तुकाराम महाराज सर्व काही काळजी चिंता पांडुरंगावर सोपवून आपण मात्र नामस्मरण करत बसत होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सृष्टी निर्माण करणाऱ्या त्या परब्रह्माला सर्व जीवांची काळजी असते. त्यामुळे ज्या घटना घडणार आहेत त्या आपण थांबवू शकत नाही, जे होणार आहे ते आपण रोखूही शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की चिंता करू नका, तर त्या भगवंताचं चिंतन करा आणि नेहमी आनंदित राहावा आणि नेहमी सकारात्मक राहावा, नेहमी सत्कर्म करा आणि त्या भगवंताचं नामस्मरण 2 टाइम किंवा काम करत असताना सुद्धा सतत करा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.